हाय फ्रेंड्स, आज आपण data entry operator कोर्समधील लेसन नंबर 30 पाहणार आहोत. यामध्ये आपण पॉवर पॉईंटमध्ये पिक्चर इन्सर्ट कसं करायचं, ते इन्सर्ट केल्यानंतर येणारा Format Menu पाहणार आहोत. तर चला स्टार्ट करूया आजचा व्हिडिओ. तर फ्रेंड्स, आज आपण पिक्चर इन्सर्ट करा पाहणार आहोत. त्यासाठी काय करूया, पहिल्यांदा पॉवर पॉईंटची फाईल ओपन करून घेऊया. पॉवर पॉईंटमध्ये ब्लॅक डॉक्युमेंट घेतलं ओपन करून. आता यामध्ये काय करायचं आपल्याला, पहिल्यांदा इन्सर्टमधून पिक्चर इन्सर्ट करायला शिकायचं आहे. इमेजेस या ग्रुपमध्ये हा पिक्चरचा ऑप्शन असतो. पिक्चरवर क्लिक केल्यानंतर काय करू शकतो आपण, तर आपल्या कॉम्प्युटरमध्ये असलेले पिक्चर आपण काय करू शकतो, इन्सर्ट करून घेऊ शकतो. जसं की मी हा पिक्चर सिलेक्ट केला, इथं इन्सर्टवर क्लिक केलं, बघा इथं पिक्चर आलेलं आहे. या पिक्चरच्या कोपऱ्यावर आणि इथं मध्ये हे जो गोल छोटा दिसतोय, इथं माऊसचा पॉइंटर आला की दोन टोक असलेला बाण दाखवतोय बघा इथं. इथून आपण पिक्चरची साईज छोटी किंवा मोठी करू शकतो. त्यानंतर इथं दुसरा एक ऑप्शन आहे इन्सर्टमध्येच ऑनलाईन पिक्चर. जर तुमच्या कम्प्युटरचं इंटरनेट चालू असेल तर तुम्ही इंटरनेटवरनं एखादा ऑनलाईन पिक्चर डाउनलोड करून घेऊ शकता. यासाठी ऑनलाईन पिक्चरवर क्लिक करायचं. इथं नेट चालू असेल तर तुम्ही इथून डायरेक्ट काय गोष्ट सर्च करून इन्सर्ट करून घेऊ शकता. त्यानंतर ऑप्शन होतो स्क्रीनशॉट. तुम्हाला स्क्रीनचा एखादा स्क्रीनशॉट काढायचा असेल तर त्यासाठी काय करायचं, स्क्रीनशॉटचा उपयोग करायचा. स्क्रीनशॉटवर क्लिक करायचं, स्क्रीन क्लिपिंग, त्यानंतर जेवढी स्क्रीन मला हवी तेवढी स्क्रीन तर माऊसनं लेफ्ट की दाबून धरायची आणि तेवढी स्क्रीन सिलेक्ट करायची. त्यानंतर माऊसची लेफ्ट की सोडायची. ती जी स्क्रीन न जे आपण जे स्क्रीनशॉट घेतला असेल तो काय होतो, पॉवर पॉईंटमध्ये हा असा इन्सर्ट होतो. मला हा नको आहे, मी इथून काय करतो, डिलीट करून टाकतो. त्यानंतर येतो फोटो अल्बम. आता इथे मी नवीन इन्सर्ट करतो स्लाइड, म्हणजे तुमच्या लक्षात येईल. फोटो अल्बम म्हणजे काय, याचा उपयोग काय होतो, तर आपण आपल्याला हवे ते पिक्चर सिलेक्ट करून फोटो अल्बम तयार करून पॉवर पॉईंटमध्ये इन्सर्ट करून घेऊ शकतो. काय करायचं, तर न्यू फोटो अल्बमवर क्लिक करायचं. बघा इथं विचारतंय फाईल डिस्कवर क्लिक करायचं, म्हणजे तुमचा कम्प्युटरमधून जे आहे ते तुम्ही इथून सिलेक्ट करून घेऊ शकता. जसं की इथं मी काय केलं, हे चारही फोटो सिलेक्ट केले, इन्सर्टवर क्लिक केलं. क्रिएट हवं असेल तर क्रिएट करू शकतो. बघा इथं बाय डिफॉल्ट काय आला, फोटो अल्बम तयार होऊन आला आहे. त्यामध्ये प्रत्येक स्लाइडवर एक एक फोटो काय झाला, इन्सर्ट झालेला आहे.
त्यानंतर ज्यावेळेस आपण एखादा पिक्चर इन्सर्ट करतो त्या पिक्चरवर आपण क्लिक केलं की इथं एक पिक्चर टूल्समध्ये फॉर्मॅट नावाचा एक नवीन मेनू येत असतो. यात पहिल्यांदा येतो ॲडजस्ट ग्रुप. याचा उपयोग काय होतो तर आपण इन्सर्ट करून घेतले पिक्चर असेल ते एडिट करायचं असेल किंवा ॲडजस्ट करायचं असेल तर या ग्रुपचा उपयोग केला जातो. यामध्ये पहिल्यांदा येतो Remove Background. याचा उपयोग करून पिक्चरचा बॅकग्राऊंड जो आहे तो रिमूव्ह करण्यासाठी केला जातो. जसं की तुम्ही पिक्चर क्लिक केलं, रिमूव्ह बॅकग्राऊंडवर क्लिक केलं की ते ॲटोमॅटिक काय करतं, सिलेक्ट करतं की कोणता भाग रिमूव्ह करायचा कोणता नाही करायचा. हा जो गोल डॉट दिसतात बघा, हे पिक्चर सिलेक्ट केलेलं असतं. आपण इथून हे काय करायचं, कोणत्याही गोल डॉटवर क्लिक करून हे पिक्चरचं सिलेक्शन आहे ते वाढवू शकतो. त्यानंतर इथं हा जो भाग दिसतोय हा, याचा अर्थ हा काय होणार आहे, डिलीट होणार आहे, रिमूव्ह होणार आहे. आणि हा जो दिसतोय तो रिमूव्ह होणार नाही आहे. मला हा पण रिमूव्ह करायचा असेल तिथं मार्क डिलीटवर क्लिक करायचं. इथं मार्क एरिया टू कीप म्हणजेच काय की कोणता एरिया मला ठेवायचा आहे. त्यानंतर मार्क एरिया तो रिमूव्ह म्हणजे काय की जो मला रिमूव्ह करायचा असेल एरिया त्याच्यावर क्लिक करायचं. आता समजा मी इथं क्लिक केलं, हा काय होणार, एरिया रिमूव्ह होणार. त्यानंतर मला समजा हा बोटं दिसत आहेत, हे ठेवायचे आहेत बोटं, मी बोटावर क्लिक केलं. प्लसनं काय होतं, प्लस जिथं मी मार्क करेन तो भाग काय होतो, रिमूव्ह होत नाही. आणि जिथं मी मायनस भाग केला असतो काय होतो, रिमूव्ह होतो. त्या तिथं कीप चेंजेसवर क्लिक करायचं. बघा जे बाकी सगळं जे आहे ते काय आलं इथं रिमूव्ह झालेले आहे. अशा प्रकारे आपण काय करतो, रिमूव्ह बॅकग्राऊंडवरनं रिमूव्ह करू शकतो. त्यात येतो करेक्शन. याचा उपयोग काय होतो, तो पिक्चरचा जो ब्राईटनेस असतो, इथं बघा हा ब्राईटनेस दिसतोय बघा, चेंज होतो ब्राईटनेसमध्ये. मी जर हे पिक्चर इकडे घेतलं तर तुम्हाला दिसून येईल. पिक्चरचं ब्राईटनेस असेल, त्यानंतर कॉन्ट्रास्ट असेल किंवा शार्पनेस असेल, तो काय करू शकतो आपण इथून चेंज करण्यासाठी काय करतो, आपला हवाचा चांगला जो चांगला दिसतोय तो आपण इथून सिलेक्ट करून घेऊ शकतो. त्यानंतर कलर येतो. याचा उपयोग पिक्चरचा कलर बदलण्यासाठी केला जातो. बघा इथं कलर दिलेत कॉम्बिनेशन, तुम्हाला जो हवा तो कलर इथून तुम्ही काय करू शकता, सिलेक्ट करून पिक्चरचा कलर चेंज करून घेऊ शकता. त्यानंतर येतो आर्टिस्ट इफेक्ट. याचा उपयोग काय होतो तर पिक्चरला यातला आर्टिस्ट इफेक्ट कुठला पण आपल्याला हवा असेल तो देण्यासाठी केला जातो. तर हे जेव्हा मी माऊस पॉइंटर घेतला की बघा इकडे पिक्चरमध्ये काय होतंय, तो इफेक्ट दिसून येतोय. त्यानंतर येतो Compress Picture. कधी कधी काय होतं, पिक्चरची साईज असते ती खूप मोठी असते. आपल्याला जर समजा ती मेल करायचं असेल किंवा फाईलची साईज कमी करायची असेल, त्यातल्या पिक्चरची साईज कमी करायची असेल तर कॉम्प्रेस पिक्चरचा यूज केला जातो. यावर क्लिक केल्यानंतर बघा इथं ऑप्शन देईल, HDमध्ये हवा आहे तर HDवर क्लिक करायचं, प्रिंटवर हवा असेल म्हणजे जो प्रिंट करतो आपण 220 PPTमध्ये हवा असेल तर त्याच्यावर क्लिक करायचं, ईमेल काय असेल तर ईमेलवर क्लिक करायचं आणि इथं ओके करायचं. त्यानंतर काय होतं मग त्याची साईज जी आहे ती कॉम्प्रेस होते म्हणजेच कमी होते. त्यानंतर आपल्याला एखादं पिक्चर चेंज करायचं असेल तर हे चेंज पिक्चरवर क्लिक करायचं, इथून वर्क ऑफलाईनवर क्लिक करायचं. तुम्ही जे पिक्चर सिलेक्ट करताल ते ओपन केलं की हे पिक्चर जाणार, त्याच्याऐवजी काय होणार, ते पिक्चर चेंज होऊन येणार. त्यानंतर येतो रिसेट पिक्चरचा ऑप्शन. याचा उपयोग काय होतो तर याचा उपयोग करून आपण पिक्चरमध्ये केलेले सर्व बदल कॅन्सल करू शकतो आणि पिक्चर ओरिजिनल साईजमध्ये पुन्हा घेऊ शकतो. जसं की मी जेव्हा इथं क्लिक केलं, आलं का, जसं आपलं पहिलं पिक्चर होतं ओरिजिनल तसं पिक्चर काय आलं, सेम आलेलं आहे. त्यात येतो पिक्चर स्टाईल ग्रुप. याचा उपयोग काय होतो तर यामध्ये आपला हवी ती स्टाईल आपण काय करू शकतो, पिक्चरला देऊ शकतो. इथं मोर स्टाईलवर क्लिक केलं तर अजून स्टाईल दाखवतात बघा, आपला हवी ती स्टाईल आपण इथून पिक्चरला देऊ शकतो. त्यानंतर येते पिक्चरची बॉर्डर. पिक्चर बॉर्डरचा उपयोग करून काय करू शकतो आपण, आपला हवा तो कलरचे बॉर्डर देऊ शकतो. बघा मी जसं कलर सिलेक्ट करू तसं ते कलर येतोय बॉर्डरला. त्यानंतर इथं आपला बॉर्डरच्या जी विड्थ आहे ती पण इथं आपण कमी जास्त करू शकतो. त्यानंतर डॅशेची बॉर्डर हवी असेल तर इथून आपण डॅशेची बॉर्डरसुद्धा घेऊ शकतो. त्यानंतर येतो ऑप्शन पिक्चर इफेक्ट. याचा उपयोग काय करू शकतो आपण, पिक्चरला वेगवेगळे इफेक्ट देण्यासाठी करू शकतो. बघा इथं वेगवेगळे असे रिफ्लेक्शन असतील, ग्लो असेल, सॉफ्ट एज असेल, असे वेगवेगळे 3D rotation असेल, असे वेगवेगळे काय आलेत पिक्चर जे इफेक्ट दिले आहेत त्यातला कुठला आपला हवा तो पिक्चरचा इफेक्ट आपण देऊ शकतो. त्यानंतर येतो Picture Layout. याचा उपयोग करून आपण पिक्चरला स्मार्ट आर्ट ग्राफिक्समध्ये कन्वर्ट करू शकतो. हे बघा इथं क्लिक केलं की स्मार्ट आर्ट ग्राफिक्सचे टॅब दिसत आहेत. आपला जो सुटेबल असेल त्याच्यावर क्लिक करायचं, मग त्यामध्ये काय होणार, ते कन्वर्ट होणार आहे. इथं मी दोन पिक्चर इन्सर्ट करून घेतो, म्हणजे तुमच्या लक्षात येईल. एक सिलेक्ट केला, दुसरा सिलेक्ट करण्यासाठी काय करायचं, कंट्रोलचं बटन दाबून धरायचं, दोन्ही एकत्र सिलेक्ट करायचे, त्यानंतर इन्सर्ट करायचा. बघा इथे दोन्ही पिक्चर आले आहेत, इथं दिसत आहेत तुम्हाला. आता आपण बघूया अरेंज ग्रुप. अरेंज ग्रुप पहिला आहे ब्रिंग फॉरवर्ड. याचा उपयोग काय होतो तर आपण जो सिलेक्ट केलेला ऑब्जेक्ट आहे, जसं की आता मी हा सिलेक्ट केलेला ऑब्जेक्ट आहे, हा या पिक्चरच्या पाठीमागं आहे, तुम्हाला वर घ्यायचा असेल तर ब्रिंग फॉरवर्डवर क्लिक करायचं. बघा तो वर आलेला आहे. तो जर मला पाठीमाग घालवायचा असेल ऑब्जेक्टच्या दुसऱ्या तर सेंड बॅकवर्डवर क्लिक करायचं, तो पाठीमाग जातो.
त्यानंतर तो सिलेक्शन पॅनल, याचा उपयोग काय होतो, तो ऑब्जेक्टची डिस्प्ले ऑर्डर तयार करता येते. इथं क्लिक केलं बघा, इथं डिस्प्ले ऑर्डर तयार झाली आहे दोन्ही पिक्चरची. त्यामध्ये कोणता पिक्चर दिसला पाहिजे, कोणतं ऑब्जेक्ट दिसलं पाहिजे, कोणतं हाईड झालं पाहिजे, ते इथून बघा हाईड अनहाईडचे ऑप्शन पण आहेत. इथं तुम्ही हाईड अनहाईड करू शकता, शो ऑल हाईड ऑल पण करू शकता. त्यानंतर इथून आपल्याला त्याची काय असेल ती सेटिंगसुद्धा इथून हाईड शोची घेऊन करू शकतो आपण. त्यानंतर येतो ऑप्शन अलाइनमेंट. याचा उपयोग करून काय असतो, ऑब्जेक्टला आपण हवी ते अलाइनमेंट देऊ शकतो. बघा मला टॉपला हवा असेल टॉप देऊ शकतो, सेंटरला हवा असेल सेंटर देऊ शकतो. त्यानंतर एकापेक्षा जास्त ऑब्जेक्ट असतील त्यांचा ग्रुप बनवायचा असेल मला तर मी काय करणार, दोन्ही ऑब्जेक्ट सिलेक्ट करणार, इथं ग्रुपवर येणार आणि काय करणार, मी त्याचा ग्रुप बनवणार. त्यानंतर अनग्रुप करण्यासाठी पुन्हा इथंच यायचं, ग्रुपमधून जिथून ग्रुप बनवतो आपण तिथूनच काय करायचं, तो अनग्रुपसुद्धा करायचा असतो. त्यानंतर रोटेट करण्यासाठी बघा इथं रोटेटचं ऑप्शन दिला. इथून आपण काय शकतो, पिक्चरला सिलेक्ट केला, पिक्चरला इथून आपण आपलं हवं तेवढं रोटेट करू शकतो. त्यानंतर एखादं पिक्चर मला क्रॉप करायचं असेल तर क्रॉप करण्यासाठी इथं क्रॉपवर क्लिक करायचं. त्यानंतर बघा इथं ब्लॅक कलरचे डॅशेस आणि दिसत आहे तुम्हाला आलेले, किंवा हा त्रिकोणा चौकोन दिसत असेल, यामध्ये तुम्ही माऊसचा पॉइंटर घेतल्यानंतर हा जो ब्लॅक कलरचा पॉइंटर येतो इथून तुम्ही पिक्चर साईज कमी किंवा जास्त आपल्याला जेवढी हवी तेवढी सिलेक्ट करून घेऊ शकतो. त्यानंतर क्रॉपवर क्लिक करायचं, तेवढा पिक्चर काय होतो, क्रॉप होतो आणि छोटा होतो. पिक्चरची हाईट इथून आपण वाढवू शकतो, तसेच इथून विड्थ पण वाढवू शकतो. हाईट किंवा विड्थ वाढवली त्याच्या हाईटसोबत विड्थ आणि विड्थसोबत हाईट पण बाय डिफॉल्ट वाढत असते. जसे बघा इथं मी हाईटवर क्लिक केलं, इथं विड्थ पण काय होते वाढत जाते. विड्थ कमी केले की इथं काय होते, हाईट पण कमी होत जाते. अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये आपण पिक्चर टूल्समधील Format Menu पाहिलेला आहे. Thank you.
या व्हिडिओबद्दल जर तुम्हाला काही शंका असतील, अडचणी असतील तर त्या तुम्ही कमेंट बॉक्समध्ये मांडू शकता, मी त्याचं उत्तर नक्की देईन. तसेच तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर या लाईक करा, तुमच्या मित्रांसोबत शेअर करा आणि आमचे नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. Thank you.